दुबईतील शेकडो वाहनं आज दुबई स्पोर्ट्स सिटीकडे जाताना दिसत आहेत. कारणही असंच आहे, भारत विरुद्ध पाकिस्तान या दोन पारंपरिक शत्रूमधील एशिया कपमधील फायनल सामना थोड्याच वेळात दुबई इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियम या ठिकाणी सुरू होणार आहे. प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद आहे. मी पाहतोय अजून सामन्याला 3 तासाचा अवधी आहे, तरी प्रेक्षक इथे मोठ्या संख्येने येत आहेत. अर्थातच यामध्ये भारतीय प्रेक्षकांचा फार मोठ्या प्रमाणावर सहभाग आहे. भारतीय संघ आत्तापर्यंत या स्पर्धेमध्ये साही सामने जिंकून अपराजित राहिलेला आहे. त्यामुळे त्यांचा खेळ उत्तम चाललेला आहे. भारताकडून अभिषेक शर्मा, तिलक वर्मा, संजू सॅमसन यांनी चांगली फलंदाजी केली आहे. प्रतीक्षा आहे कर्णधार सूर्यकुमार यादव आणि शुभमन गिल यांच्या बॅटमधून धावा बरसण्याची. आज या दोघांनी जर चांगला धावा केला तर भारताचा विजय निश्चित आहे. जसप्रीत बुमराह आणि त्यांचे कुलदीप यादव व वरुण चक्रवर्ती यांची गोलंदाजी उत्तम होते, त्यामुळे भारत जिंकायला काही अवघड नाही आहे. या उलट पाकिस्तानचा संघ चाचपडत खेळतोय. त्यांचे महत्त्वाचे जे फलंदाज आहेत सलमान आगा, फखर जमान, मोहम्मद नवाज हे अजून फॉर्मात नाही आहेत. शाहीन आफ्रिदी आणि हॅरिस राऊफ हे चांगल्यापैकी गोलंदाजी करतायत, परंतु भारताला हरवणं हे सोपं नाही आहे. एकंदरीत आत्तापर्यंत एशिया कपमध्ये स्पर्धेमध्ये 21 वेळा सामन्यापैकी भारताने 12 सामने जिंकलेले आहेत. म्हणजे भारताचं याच्यावर किती प्रभुत्व आहे हे आपल्या लक्षात येईल. आज भारत विजय होईल अपेक्षा आहे. आजच्या विजयानंतर T20 World Cup, Champions Trophy आणि आता एशिया कपवर भारत आपलं नाव करेल यात शंका नाही. प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद आहे. जवळजवळ सर्व तिकिटे संपलेली आहेत. जे काही शिल्लक आहेत ती लाखो रुपयाची तिकिटे शिल्लक आहेत असे समजते. हार्दिक पांड्या खेळणार का नाही थोड्या वेळेसच कळेल, पण आजच्या या जबरदस्त सामन्यामध्ये भारताचा विजय अपेक्षित आहे. धन्यवाद.
मैं हिमाचल प्रदेश से हूँ and my name is Apra Agnihotri. I am working as a teacher in Dubai and today I have come to cheer the Indian team and let's hope that they take the Asian Cup back home.
India Pakistan match का तिकीट मिल गया?
हाँ जी, मिल गया.
कितने में लिया?
मैंने लिया है प्रीमियम टिकट सर.
कितना?
700 दिरहम.
वाह, बहुत अच्छा, बहुत शौकीन लगते हो आप क्रिकेट के.
जी.
तो आज क्या होने वाला है?
आज सर मैं तो I just come here to have a good time. मैं एंजॉय करने वाली हूँ, बाकी देखते हैं. जो Records are saying that the ball is in our court.
सही बात है.
Let's see.
Abhishek century मारेगा?
मैं तो उसी के लिए आई हूँ सर.
ओके, धन्यवाद, thank you.
Abhishek.
I'm Uruj. I'm from Pakistan.
So what do you think, what will happen today?
Today it's a tough match. Obviously, I'm Pakistani. I'm going to root for Pakistan, but we all know what's going to happen. <laughs> India wins or Pakistan wins, it's the same for us.
What is your opinion about Abhishek Sharma?
Abhishek Sharma, I think he's really good. He's really good.
Okay, thank you very much. Let us see what happens.
Thanks.
Thank you.